400 प्लसचं टार्गेट डोळ्यासमोर ठेवून राज्यात महायुती म्हणून कामाला लागा अशा सूचना Amit Shah आंनी महायुतीच्या नेत्यांना दिल्यात. मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस आणि अजित पवार यांच्यासोबत रात्री उशिरा Amit Shah आंची बैठक पार पडली. जागा वाटपाबाबत या बैठकीत खल झाला. यावेळी Amit Shah आंनी जागा वाटपावर जास्त चर्चा करत न बसता आपलं मिशन मोदींना पुन्हा पंतप्रधान करायचं आहे हे डोळ्यासमोर ठेवा अशा सूचना दिल्यात. तसंच जागा वाटपात कुणावरही अन्याय होणार नाही असा विश्वासही त्यांनी दिला. उमेदवार कुणीही असला तरी त्याला निवडून आणण्याची जबाबदारी तिन्ही पक्षांची असेल. काही जागांबाबत वाद असतील तर एकत्र बसून सोडवा अशा सूचनाही शहांनी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना दिल्यात. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडे. गणेश, जागा वाटपाचा तिढा सुटला नाही हे तर यातून आता स्पष्ट होतंय.
सुवर्ण, नक्कीच ज्या पद्धतीने जागा वाटपाचा तिढा आहे तो थोडासा कायम असताना पाहायला मिळतोय. मात्र Amit Shah यांनी एक थेट आदेश दिला असंच म्हणावं लागणार आहे, कारण की यावेळेस मोदींना 400 पेक्षा जास्त जागांवर विजय प्राप्त करायचा आणि त्यासाठी कुठलाही तडजोड न करता आज जो कोणी उमेदवार असेल त्याला तिन्ही पक्षांनी एकत्र या आणि त्याला निवडून द्या अशा पद्धतीचे एक आदेशच दिलेत असंच म्हणावं लागणार आहे. त्यामुळे जागा वाटपासंदर्भात आज पुन्हा एकदा एक बैठक पार पडेल आणि या बैठकीमध्ये ह्या जागा आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न केला जातील. काही ठराविक जागांचाच फक्त आता वाद राहिलेला आहे, बाकीच्या काही जागांचा जो वाद होता तो देखील आता मिटल्याचं समजतंय.
ठीक, गणेश, या सगळ्या अपडेट्सबद्दल धन्यवाद.